दादा एक मिनिट.
आमचा काय
कसं वाटलं येऊन येऊन तुमका कसं वाटलं आता मुंबईसून आता इतक्या गोंधळा केलात काय आता?
आता यावेळी आम्ही गोंधळाला मुंबईवरून आलो, आम्हाला बरं छान वाटलं आणि असंच कार्यक्रम चालू राहिलं पाहिजे.
हम्म.
आपला महान ग्रामस्थ अ, राज चव्हाटा अ, या कार्यक्रमात मुंबईकर पण भरपूर सहभाग केलाय आणि असाच कार्यक्रम स दरवर्षीप्रमाणे सालभरप्रमाणे असंच चालू राहिलं पाहिजे.
हम्म.
आणि आमच्या गावातल्या लोकांनी, रहिवाशांनी, जे ग्रामस्थ आहे त्यांनी पण सपोर्ट आणि त्यामुळे ते कार्यक्रम व्यवस्थित यशस्वी अ, झाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
धन्यवाद.
कोणचा घेऊया? बघूया आधी कोण आणि कोणा बोलायचं असं बोल.
नाही रे बाबा,
नाना बघ आता तू इल मुंबईसून, तुका काय वाटतं बोल आता.
छान वाटतंय.
हा
कार्यक्रम सुंदर असा झालेला आहे.
हा मोठ्यान.
अ, सर्व सर्व गावातील मंडळी एकोप्याने येऊन कार्यक्रम छान असा पार पाडलेला आहे आणि असाच देवाचा आशीर्वाद राहून सर्व मंडळी सुखाने आनंदाने राहून देत, बस एवढंच.
ठीक, ह्यांका घेऊया. लाईव्ह चालू आहे. आपण जरा बोला, मुंबईसून इल्यावर तुमका कसं वाटलं कार्यक्रमाच्या?
नको ह्यांना देऊ दे. मी नाही नाही बोलणार ना मी.
नाही नाही, तु- तु- तुम्ही ए- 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 एक एक बोला. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह व्हिडिओ नाही.
ठीक आहे, मी चंद्रशेखर घाडी महान, मी मुंबई ठाण्यामध्ये राहतो.
अनुभव अनुभव सांगा.
हा.
आता या का उत्सवानिमित्त मी गावी आलेलो आहे. जवळजवळ हा पस्तीस वर्षांनी हा कार्यक्रम होतो आहे आणि सर्वप्रथम दोन हजार तेवीसमध्ये मी गावी होतो आणि होळी उत्सवाच्या आधी गावातील काही मुलं माझ्याकडे आली होती की हा कार्यक्रम आपण उत्सव करण्याबद्दल.
हम्म.
तर मी त्यांना म्हणालो को जवळजवळ काहीतरी सोळा तास बाकी असताना माझ्याजवळ आले होते. मी त्यांना म्हणालो की आता सोळा तास आपल्याकडे राहिल्यात, आपण यावेळेस काय करू शकत नाही, पुढ्या पुढच्या वर्षी बघू. त्याप्रमाणे चोवीस साल उजाडलं.
हम्म.
त्यानंतर आमचा विचारविनिमय झाला आणि ह्या ठिकाणी चव्हाट्या मंदिरामध्ये आमची गाव मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही घाडी समाजाने आणि माझ्या मी स्पष्ट सांगितलं की हा एक उत्सव करण्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु इतर ज्या काय त्रुटी आहेत त्या बाजूला झाल्या पाहिजेत किंवा जे अवसर जो चव्हाटा वाढत नव्हता तो वाढला पाहिजे असं यांचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे म्हटलं तुम्ही हळूहळू ते प्रयत्न करा आणि ज्यावेळी हा देव वाढला चव्हाटा त्यावेळी हा सर्व उत्सव आता होत आहे.
हम्म.
आनंद आहे. म्हणजे आता जी सध्याची आमची नवीन पिढी आहे, नवीन पिढीला हे उत्सव कळले पाहिजे. आता आम्हालाही एवढं, आम्ही तेव्हा लहान होतो, एवढा काय रीतिरिवाज तेवढं मला सुद्धा माहिती नाही. आणि बऱ्याच लोकांना आता जे इथले कर्ते आहेत त्यांनाही तशी माहिती नाही अजून.
हं.
परंतु जे काय ज्याप्रमाणे केलेलं आहे, जेवढे समज आली त्याप्रमाणे केले, तरी परमेश्वराने सुद्धा काही चुका वगैरे झाल्या असतील त्या माफ कराव्या.
हं.
आणि हा जो कार्यक्रम होतो आनंदाने आज जे का सर्व गावघर जमलाय, मुंबईवर पण पुष्कळ लोक आलेले आहेत, तर हा कार्यक्रम असा सुरू व्हावा आणि जे लोक जे काबाड कष्ट करून आपलं उपयोग करतायत त्यांना सुखी परमेश्वराने ठेवावं, हा ह्या त्या परमेश्वराकडे मागणं आणि असेच कार्यक्रम पुढे चालू राहावेत हे मला असं वाटते. आणि सर्वांना मी नमस्कार करतो.
शरद गावडे यांचं काहीतरी मत घ्या.
काय काय बाबा सांगा काय कार्यक्रम चांगला झालो, बरेच वर्षांनी कार्यक्रम चालू झाला ना,
बोला आता, हे कार्यक्रम झाला, आता कसा कसा वाटला? हं.
छत्तीस वर्षांनी बोल.
आनंद आहे खूप. आणि सगळे कार्यक्रम उद्या आनंदात व्हावे तशी इच्छा आहे. सगळ्या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे ना.
हं. हं.
तर आनंद आहे बाबा, सगळे कार्यक्रम चांगले झाले, सगळं काही चांगलं झालेलं आहे.
लाईव्ह लाईव्ह. तर कोण?
बोल.
तू मुंबईसून येला ना? हा, बोल आता.
होय, मग हय हयच घेतो.
हय हय.
काय बोला?
तुका कसं वाटलं आता इलच ना इतक्या वर्षांनी मुंबईसून कार्यक्रम झालेला सुरू, आता काय वाटतं बोल.
अनुभव अनुभव सांगा तुमचा. तुमचा अनुभव कसा झाला?
स्टार्ट करू.
काल आल्यावर कसं वाटलं तुम्हाला?
हा.
मी प्रसाद परब. आज हा
मोठ्यान बोल जरा, मोठ्यान बोल, लाईव्ह चालू आहे.
हा मी प्रसाद परब. आज जवळजवळ पस्तीस वर्षानंतर हा गोंधळाचा कार्यक्रम म्हणजे आज गावात सगळे उत्सव साजरे होतात, तर त्यासाठी आम्ही मुंबईहून खास या उत्सवासाठी आलो आहे. आणि बघितलं तर अगदी मन प्रसन्न झालं, मन भरून आलं की एवढे लहान असताना आम्ही त्यावेळेस हे उत्सव बघितले होते. त्यावेळी मला वाटतं समज पण तेवढी नव्हती.
हम्म.
आणि आता एवढ्या वर्षांनी काल आम्ही जो उत्सव बघितला म्हणजे अक्षरशः डोळ्याचं पारणं फिटलंच म्हणायला हरकत नाही. अगदी अप्रतिम अप्रतिम,
डोळ्यात अक्षरशः पाणी आलं काल.
हम्म हम्म.
हा,
अगदी भरपूर आनंद झाला. आणि असेच असे उत्सव वर्षानुवर्ष चालत राहो आणि त्याचा आनंद पुऱ्या गा गावातील ग्रामस्थांना मिळू दे, देवाचे आशीर्वाद मिळू दे, हीच आमची इच्छा.
जसे ढोल
हा.
आणि कोण? एकातून कोणतरी ये ये बोल. आता मुंबईतून इले इतक्या वर्षांनी बोल आता, पण लाईव्ह चालू आहे, व्हिडिओ नाही, लाईव्ह चालू आहे. बोल. अरे बोल.
उलट चांगला सगळ्यांना.
हा चांगला वाटा. मग कधी इलं तू? हा काल सकाळी खास कार्यक्रमासाठी. उद्या असतं काय ब्राह्मण भोजन आहे उद्या
भोजन करून जायचं मुंबईला.
आहे ना? कोण कोण येणार? एकटोच. लाईव्ह चालू आहे.
हे बंड्या मुलाखत येतो.
घे घे घे.
आता तुम्ही मुंबईतून येलात, गाववाल्यांचं नाही हा. बाजूक तरी उभं राहा. बोला आता, बोल.
मी आता बघत आहे राजवीर चव्हाटा मंडळाचा भरपूर एक म्हणजे पस्तीस वर्षांनी हा कार्यक्रम सगळ्यांनी अनुभवला चांगला, छत्तीस वर्षांनी.
हा
आणि हा कार्यक्रम पहिल्यापासून म्हणजे सगळ्या ग्रामस्थांनी खूप सहकार्य केलं आणि असाच कार्यक्रम पुढे यावेळेस पुढच्या वर्षी व्हावा. तसेच यावेळेस विविध कार्यक्रम झाले आणि खूप मजा आली. आणि दरवर्षी होय, दरवर्षी होऊन दे.
दरवर्षी.
आणि सर्वांनी ते असं आयोजन असं हे घ्या, तुम्ही काय घेता, उपभोग घ्यावा, आशीर्वाद घ्यावा आणि भरपूर एकजुटीने इथे या, एकत्र राहा, हीच खूप मजा होईल.
हा. हम्म.
तुम्ही येणार ना?
रात्री इथे मस्त दह- त्याच्या अगोदर दहीकाला वगैरे झाला, त्याच्यानंतर देवाचा आता नारळवाडीचा प्रसाद आहे.
हम्म.
रात्री तुमच्या पाठीमागे गुडगुडे खेळत होते. तर हे जे प्रथा अशी पहिल्यापासूनची चालत आलेली आहे आणि
हम्म. हा हा
रंगीत संगीत.
याच्यापुढे आता ही देवपारद वगैरे काय काय होणार हा होणार आहेत.
होणार रे ती होणार.
हा.
आणि याच्यासाठी तुम्ही एक दिवसासाठी काय नाही करून तुम्ही इथे मुंबईवरून एका दिवसासाठी या, एवढाच आनंद होईल सगळ्यांना.
तुला यायला पाहिजे. बस बाकी काय मी तो मारकरी असतो.
हम्म.
काय मजा असते ती.
लाईव्ह लाईव्ह आता नाही,
भांडणं झाली तरी
एडिट नाही, एडिट नाही, एडिट नाही. हा एडिट नाही.
मला बोलायला नाही जमायचं.
लाईव्ह चालू.
काय करू, काय बोलू?
आता कार्यक्रम झाला, तुमका कसं वाटलं? सगळेजण
हा, एकदम अत्यानंद झाला कार्यक्रम बघून आणि बऱ्याच वर्षांनी चालू झाला. जरा कालची दिंडी वगैरे बघितली प्रदक्षिणा घातली, ती पण मस्त वाटली, छान वाटलं. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी होऊ दे ही देवाची प्रार्थना.
दाजी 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 बोल. अरे बोल ना.
अरे बोल. माझी पोलीस
माझी पोलीस पाटील नाही.
हम्म, हम्म.
हा, बोल बोल.
तुम्ही सांगा
नाही, मी बोलू शकत नाही, माहितीच नाही मला, तुम्ही काय बोलणार.
कसं वाटलं तर तरी सांगा, कार्यक्रमाबद्दल नको सांगू.
बर, सगळे इथे जमलेले ग्रामस्थ यांचे नमस्कार. आणि राजवीर चव्हाट्याच्या मंदिराचा जे वर- वार्षिक जो कार्यक्रम होता तो निश्चितपणे चालू झालेला आहे.
हम्म. हम्म.
पस्तीस वर्षानंतर याचे चालू झालेलं आहे आणि हे पाहून सगळं मला आनंद वाटतोय, बरं वाटतंय. अशाच गावकऱ्यांनी एकमेकाला सहाय्य करून हे कार्यक्रम पुढे तडीस न्यावे. धन्यवाद.
अरे कोण
एकटं इलो हा हय सांगतोय वे.
हा.
अशाच प्रकारचे ही गावराटी जी चालू झाली आहे ती संपूर्ण कायम अशा स्वरूपी चांगला प्रतिसाद देऊन कायमस्वरूपी चालू राहावे हीच हीच आम्ही प्रा- त्या गांगेश्वर चरणी, चव्हाटा चरणी आणि चौरे चौरी माता चरणी प्रार्थना करतो.
हम्म. हम्म.
अशीच आणि लोकांनी बराच प्रतिसाद दिला आहे. प्रतिसाद पण छान.
नाही, चांगलं आहे ना ते.
लाईव्ह करतोय आता, लाईव्ह टाकलंय काय?
होय, चालू आहे, दोघ जण बघतात.
अरे हा.
मग
म्हणजे कशासाठी म्हणतो? काय
बोला,
काय ब कार्यक्रम हा ते छान झाला आणि त्या देवळात पण अ, तुम्ही जी पेंटिंग बिंटिंग केली ते म- एकदम सुंदर झालेली.
कार्यक्रम कसं वाटलं? हम्म.
मला मला ब- बरं वाटलं मला देऊळ बघितल्यानंतर.
हम्म. हम्म.
आणि असंच प्रकारचे सगळ्या त्या इथल्या गा गा गावकर मंडळांनी हीच एक एकजुटीने ते या देवळासाठी ते काय प- प्रयत्न चालू आहेत ते एकजुटीनेच व्हायला पाहिजे, तरच ते सगळ्या या महानवाडीत ना नाव कीर्ती म- मोठा म्हणजे मान म- मिळू शकतो आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
याबद्दल मला लय आनंद झालेला आहे. आणि मी आता मुंबईवरून आलेलो आहे. त्या मुंबईवरून आल्यामुळे मला ते बघितल्यावर एकदम असं वाटलं की कुठेतरी आपल्या जत्रेला आलो असं वाटलं मला.
हम्म. हम्म. हम्म.
छान झालं एकदम.
मुंबईवाल्यांका काय संदेश आहे तुमका तुमच्यानी?
आणि मुंबईवाल्यांचा काय, आता मुंबईवाले जसे येतील त्यांच्या तसे त्यांचा ऑन ऑन ऑनलाईन ते ऑनलाईनवर त्यांचे हे पाठवलेले आहेत.
मुंबईवाल्यांनी दरवर्षाला इथे हजर राहायला पाहिजे.
तर तसे
नाही नाही, आता ह्या कार्यक्रमाक त्यांचा अ, प्र- येण्याचं काय तुमका काय त्यांका संदेश द्यायचो असतात?
हे ते तेच सांगतो ना, ते देवळाबद्दल ते जे सगळं ते कार्यक्रम केले आहेत ना,
हा हा. हा.
सर्व
ते एवढे छान झालेले आहेत, त्याच्यामुळे मुंबईवाले पण खुश झालेले आहेत सगळे.
हम्म.
आता आ- आपल्या स्वतःच्या मनात आपल्याला जी काय देणगी वर्गणी काय देत आहेत ते आम्ही ते तसे आम्ही ह्या लोक आपले गावकरी लोक घेत आहेत आणि तसा त्यांचा
हम्म.
आणि सर्व मुंबईकरांनी प्र प्रत्येक कार्यक्रमाला यायची विनंती.
प्रयत्न दरवर्षी दरवर्षी
हा,
हम्म.
हा आता हा कार्यक्रम झाला, कारण पस्तीस वर्षानंतर हा कार्यक्रम चालू झालेला आहे देवळाचा आमच्या,
यायला पाहिजे, यायला पाहिजे तर ती शोभा वाढणार आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला लय आनंद झालेला आहे या याच्याबद्दल.
आणि तुम्हाला काय सांगायचं, आपलं आपलं बोलायचं आहे?
तेच हेच मला हेच सांगायचं आहे की सर्व गावकरी अ, मानकरी जे काय आहेत, म्हणजे जे मुंबईला वगैरे कुठे कुठे राहतात, त्यांनी सर्वांनी यायला पाहिजे कार्यक्रमाला, कार्यक्रमात
अजूनही लोक आता मुंबईवर गाड्या गाड्या घेऊन येत आहेत,
हां.
यायला पाहिजे.
कारण अजून आता पुढे आणखी आणि उद्याचा दिवस एक आहे,
हं. आणि ही आता सुरुवात झालेली आहे, पुढे पुढे अजून चांगले कार्यक्रम झाले हा व्हायला पाहिजे मेन म्हणजे.
होऊ शक हो होणार आहेत आणि होऊ शकतात असं पण आहे.
हं, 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 हं.
त्यासाठी सर्वांचं सहकार्य, सर्वांचं सहकार्य महत्त्वाचं आहे.
आणि आता उद्या ब्राह्मण ब्राह्मण भोजन आहे, त्याच्यामुळे लोक पण अजून मुंबईवाले लोक येत आहेत गाड्या बिड्या घेऊन.
हं.
धन्यवाद त्यांच्याबद्दल पण आम्हाला आनंद वाटतोय.
सर्वांचं सहकार्य महत्त्वाचं आहे मुख्य म्हणजे सर्वांनी हे केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, तर सर्व कार्यक्रम व्यवस्थित होणार आणि देवाचा आशीर्वाद हा मिळणार प्रत्येक प्राण्यापासून सर्वांना ते देवाचा आशीर्वाद मिळणार.
हम्म. असंच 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 राहा, हे आपल्या गावाचा महान विकास होऊन दे. हे आमच्या गांगो गांगोकडे आणि चव्हाट्याकडे हीच मागणी आपल्याकडे आहे.
फक्त कसं आहे की कुठेही ना राजकारण करता कामा नये.
अच्छा अच्छा, हे
हा,
हं.
बरोबर आहे बोललात तुम्ही.
देवाकडे आपण येताना देवाला शरण यायला पाहिजे,
हां,
बरोबर आहे, बरोबर.
देवाचं एक लेकरू म्हणून आपण यायला पाहिजे. मीपणा देवाकडे ठेवता कामा नये माणसाने. देवाकडे मीपणा जर आपण ठेवला तर तो काय उपयोगाचा नाही
काय उपयोग नाही, बरोबर आहे.
हं.
आणि विनाश तिथेच आपला आहे.
हं, हं.
त्यामुळे देवाकडे कसं आपण प्रत्येक लेकराने हे शरण यायला पाहिजे, नतमस्तक व्हायला पाहिजे.
आणि आपली
आणि जे काय आपले देवाचे कार्यक्रम आहेत, जे काय आपले पूर्वीपासून जे लोकांनी हाणलेलं आहे
वड वाडवडिलांनी केलेले आहे ते
हां, हां.
वाडावाडा करत, ते आपलं पूर्वापार असं चालू राहायला पाहिजे.
तेच ते काय कार्यक्रम चालू ठेवायलाच पाहिजे.
ते जर चालू राहिलं तर आपल्या पिढीला समजणार. आज मला जर एखादी गोष्ट समजा माहीत नसेल तर मी माझ्या मुलांना कशी सांगणार, हे पण आहे जरुरी.
काही सांगणार, बरोबर आहे.
हं.
तर त्यासाठी कसं आहे की सर्वांनी वयोवृद्ध हा वयोवृद्ध लोक आहेत ते काय आहेत जे आता राहिले आहेत सध्या पिढीमध्ये, तर ते सर्वांनी पुढे व्यवस्थित आपलं चालू चालू करून
प्रथा ही चालू ठेवायची,
असं सर देणगी रूपाने सर्वांनी मदत केली त्यामुळे चांगलं हे झालं.
मार्गदर्शन मार्गदर्शन सगळ्यांना केलं पाहिजे.
देणगी रूपाने सगळ्यांनी हे केलं,
हा, आणि एकोप्याने वादविवाद पर्सनल काही पण असू दे, तुमचे माझे असतील, माझे तुमचे असतील, तर ते देवाकडे येता कामा नये.
ते बाजूला सारून या या देवाच्या कार्याला
हं.
देवाकडे आल्यावरती आपण तिथे एक लेकरू म्हणून यायला पाहिजे.
या या हा असं आमचं
तुम्हाला मी नाही, मी कोणीच नाही असं समजून जर आलो ना, हा एकोपाने येऊन सगळं केलं तर
हे सगळ्यांनी एकोप्याने काम करायचं तेवढे
हं.
सगळं काय व्यवस्थित होणार. आणि आपले गाव घर आहे, राठी वगैरे सगळं कार्यक्रम व्यवस्थित
आताच बघा, आता आम्हाला आता इथे कळलं,
हं.
चालू पाहिजे.
मुंबईवर आम्ही आलो, आम्हाला कळलं की इथले लोक, इथले का मुलं नवीन पिढी म्हणतायत की देवा देवळातला आम्हाला हे हे बोलतायत की देवळाचा खर्च आम्हाला होणार नाही.
हा
पण नव्या पिढीने काय सांगितलं, तुम्हाला होत नसेल तर आम्ही कलरचं काम आम्ही करू, आम्ही स्वतः पैसे काढू.
नाही, आम्ही करू, आम्ही करू असं बोललेले आहेत काही म्हणजे, आणि त्यांनी ते केलेलं पण आहे.
आणि त्या त्याप्रमाणे या इथल्या मुलांनी केलं आहे,
हा, सक्सेस केलंय.
सक्सेस केलं.
सक्सेस केलं त्यांनी, ते स्वतः पैसे काढून देवळाचं कलर काम स्वतःच्या ह्यांनी केलेलं आहे,
आणि आम्हा लोकांना काही गोष्टी ह्या माहीत पण नाही. मुख्य म्हणजे काही लोकांना माहिती पण नाही रंगकाम वगैरे जे काही केलं ना
हं.
द्या केलं ते.
हां.
ते काहीच माहिती नाही.
आणि एवढं काम त्यांनी फास्ट केलंय ना, प्रश्नच नाही.
ते आता काल बोलता बोलता कळालं आम्हाला, पण आम्हाला आनंद झाला. चला, म्हणजे आपली सुरुवात जी आहे ती चांगली झालेली आहे.
हम्म,
आणि मला तर ना पूर्ण शंभर टक्के मला खात्री आहे की पुढचे कार्यक्रम पण चांगले होणार आहे.
चांगले होणार, बरोबर.
फक्त काय कुठेही आपलं राजकारण हाणू नका.
हा,
तुम्हाला राजकारण हाणलं की तिथे सत्यानाश झाला. तर सगळ्यांना माझी विनंती आहे, गावातील मंडळी, मुंबईतील मंडळी, जे काय आपली गावची सध्या जे आहेत हे रहिवासी आहेत, त्यांना सगळ्यांना विनंती आहे, बाबांनो तुम्ही राजकारण कुठेच हाणू नका.
की राजकारण करून
तुम्ही देवाकडे
त्या निमित्ताने गावचा विकास
गावचा विकास
देवाकडे जेव्हा पण याल, हा
गावचा विकास होणार त्या
विकास या या या
हा गावचा
निमित्ताने एक
दृष्टीने बघा.
विकास गावचा विकास पण होणार आहे.
विकास होणार, त्यामुळे त्यामुळे गावचा विकास होईल, एकोपा निर्माण होईल
मी मी राजवीर मी राजवीर चव्हाट्या मंदिरासमोर आता उभा आहे. गावचा विकास हा शंभर टक्के होणार आहे.
त्या आणि एकोपा निर्माण होतो.
फक्त राजकारण हाणू नका बाबांनो. तुम्ही राजकारण हाणलं ना तर तिथे काय होणार नाही.
राजकारण बाजूला सर.
आणि मीपणासाठी तुम्ही लढू नका. मीपणासाठी तुम्ही जर हे लढले ना तर काय होणार नाही, ते विनाशच होणार आहे. तुम्ही शरण या देवाला. सर्वांना विनंती आहे बाबांनो, आपला मीपणा तुम्ही ठेवला बाजूला ना तर सगळं काही शक्य आहे. आणि आपल्या मुलाबाळांचं, आपल्या लेकरांचं जर चांगलं व्हायचं असेल तर अहंकार हा साईडलाच आपल्याला ठेवावा लागेल. कारण तुम्हाला माहिती आहे रावणासारखा शिवभक्त हा त्याची काय परिस्थिती झाली, त्याच्यासमोर आपण तर काहीच नाही आहोत.
हं.
तर ही आपली एक साधी आपली गोष्ट आपण लक्षात ठेवून सर्वांनी आपण शरण ह्या देवाला आणि आपले कार्यक्रम आहेत ते आपले पूर्वीप्रमाणे
हं.
चालू ठेवू.
पार पडून दे, असे चालू ठेवा ही विनंती.
जय जय चव्हाटे.
मस्त.
जय जय राजवीर.
होय.
चला बाबा.